सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या हल्ल्याचा खामगावात पत्रकार बांधवांकडून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. या प्रकरणातील हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी दिनांक बारा फेब्रुवारी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनामध्ये नमूद आहे की पुरोगामी संघटनेतर्फे पुणे येथे नऊ फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय वनो कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांचे वाहन अडून दगडफेक केली, तसेच शाईफेक करून वाहनाच्या काचा फोडल्या. यात गाडीतील काही जण जखमी सुद्धा झाले असून हल्ल्यामध्ये निखिल वागळे हे सुदैवाने बचावले आहेत. वागळे यांच्यावर झालेला हा सातवा हल्ला आहे. यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले आहेत. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा पत्रकार बांधव जाहीर निषेध करत आहे. निवेदन देताना खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोरआप्पा भोसले, जगदीश सेठ अग्रवाल, मोहम्मद फारुख, अनिल खोडके, अशोक जसवानी, शरद देशमुख, योगेश हजारे, किरण मोरे, नाना हिरवाळे, मोहन हिवाळे, मनोज नगरनाईक, राहुल खंडारे, अनुप गवळी, आनंद गायकवाड, किशोर होगे, चंद्रकांत मुंडीवाले, गणेश पांझडे, विनोद भोकरे, महेंद्र बनसोड, सुमित पवार यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारुख.